अहमदनगर बार असोसिएशनच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ, बारच्या नव्या 2025 वर्षाच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन आणि बार असोसिएशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष राजेश कातोरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा नुकताच पार पडला. प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे यांच्या हस्ते कातोरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा सरकारी वकील सतीश पाटील, केंद्र सरकारचे वकील सुभाष भोर, मावळते अध्यक्ष नरेश गुगळे, नूतन उपाध्यक्ष वैभव वाघ, सचिव संदीप बुरके, महिला सहसचिव जया पाटोळे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतात वकील संघामार्फत वकिलांच्या अडीअडचणी सोडवण्यावर भर दिला जाईल असं सांगितलं गेलं. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात उपस्थित वकिलांना नव्या दिनदर्शिकेचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अभय राजे यांनी केलं. संघटनेचे सचिव संदीप बुरके यांनी आभार मानले. यावेळी असोसिएशनचे आजी माजी पदाधिकारी, सर्व न्यायाधीश व मोठ्या संख्येनं वकील वर्ग उपस्थित होता.
म्हणून आमच्या न्यायाधीशांना सुद्धा त्याबद्दल काहीही अडचण नाही. आपण नुसतंच म्हणजे न्यायालयात काम करत असताना फक्त पक्षकारांच्या ज्या काही फाईल्स आहे किंवा केसेस आहेत तेच चालवणं नव्हे, तर अनेक गोष्टी सामाजिकदृष्ट्या वकील वर्ग पार पाडत असतो. समाजा एक असा घटक आहे जो अनेक ठिकाणी आम्हाला दिसत असतो. आणि मूळ म्हणजे इतक्या तणावपूर्ण वातावरणात न्यायालयात काम करून सुद्धा बाहेर हिरिरीनं भाग घेणारे जर व्यक्ती दिसत, इन्क्लुडिंग पॉलिटिक्स, तर हे वकील वर्गच असतो. तर आपल्याकडून जे काही प्रशासन आपल्याकडे चालत असतं किंवा जे संघाला चालवण्यासाठी असतं ते अतिशय उपयुक्त असंच लागतं. म्हणून अध्यक्ष किंवा एक्झिक्युटिव्ह बॉडीसुद्धा त्या पद्धतीचीच लागत असते. ह्याच्यात अनेक गोष्टी असतात, त्यात आपल्याला वकील संघच नव्हे तर न्यायालयाच्या वृद्धीसाठी सुद्धा आपला हातभार आवश्यक आहे. कारण न्यायाधीशही येत जात असतात. 3 वर्षाचा कालावधी जास्तीत जास्त असतो, त्या 3 वर्षात फारसं काही करण्यासारखं नसतं. परंतु आपण जर एखादा उपक्रम सुरू केला किंवा एखाद्या उपक्रमाला जर सहकार्य केलं तर ते 3-3 वर्ष का होईना, पण त्याचं आपण उदाहरण इमारत बघतच आहोत. अशा अनेक गोष्टी आपल्याकडे होऊ शकतात. आपल्याकडे कायद्याने आणि वागण्याने ह्या सगळ्या गोष्टीने आपलं परिपूर्ण आहात. एक चांगली परंपरासुद्धा लाभलेली आहे, ऐतिहासिक वारसा लाभलेला हा जिल्हा आहे आणि हे न्यायालयसुद्धा आहे. माझं सौभाग्य आहे की इथे मी काम करते. इथून एवढंच म्हणते की काही अडचणी असेल तर आपण बसून संवादाने सोडवूया. कुठल्याही अडचणी म्हणण्यापेक्षा आणखी काही सुधारणा असेल त्यासुद्धा माझ्यापर्यंत येऊ द्या. माझं विशेष लक्ष असतं महिला वर्गाकडे की त्यांना काही अडचण होऊ नये. पण माझं व्यक्तिगत मत असं आहे की महिलांनी वकिली करत असताना त्यांना दोन्ही फ्रंट तेवढ्याच सक्षमपणे सांभाळावं लागतात. घरी जाऊन सांगता येत नाही नवऱ्याला की तू स्वयंपाक कर, मी जेवते.
त्यामुळे त्यांचा जो सहभाग आहे हा खूप कसोशीने त्यांनी स्वतःला इथपर्यंत आणण्यात तयार केला आहे. त्यांना काही अडचणी असतील तर त्या नक्की माझ्यापर्यंत आणाव्या. आम्ही आमच्याकडून जे काही योग्य होईल किंवा जे काही शक्य होईल ते सगळं करण्याचा प्रयत्न करू. आणि वकील संघाला सुद्धा आपल्याला कामासाठी किंवा इतरही कोणत्याही पद्धतीने मदत लागली तर आपण अवश्य मागा. आमच्या पाटील मॅडम आपल्या लोकांना फार त्रास देत असतात, पण ते सहकार्य अपेक्षित आहे. त्यांनी मला आकडा जो सांगितला, आज 176 कार्यक्रम आलेले आहे या वर्षाला.
अभिनंदन वारंवार का करतो मी की आपण जी 1 जानेवारीला मागच्या वेळेस 24ला जी सुरुवात केली होती तीच प्रथा आता आपल्यामुळे पुढं कायमची सुरू राहिली आणि कायम सुरू राहील अशा अपेक्षा व्यक्त करतो. म्हणजे जे कोण जे 26ला अध्यक्ष होणार असतील त्यांनी आत्तापासूनच तयारीला लागावं, हा एक भाग. आणि निवडणूक, धन्यवाद, thank you thank you thank you, आभारी. तर विशेषतः सांगण्याचा मुद्दा जो आहे की निवडणूक झाली असं काही वेळेस वाटत नाही, कारण निवडणूक जर म्हटलं तर 13 जागांची निवडणूक व्हायला पाहिजे होती, ही झाली फक्त 3 जागेचीच निवडणूक. त्यामुळं निवडणूक झाली असं काय म्हणता येणार नाही. पण विशेषतः गमतीचा भाग असू द्या, परंतु जे काय बिनविरोध निवडून जे आले त्या सर्वांचं एक अभिनंदन करतो. त्याचबरोबर तिघजणांनी पण हे जरी निर्वाचित निवडून आलेले असले आणि जे काय उमेदवार डिपिसेट पराभूत झालेले असले तरी पण असं काय कुठल्याही प्रकारचं मॅडम ह्या ठिकाणी वाद झालेला नाही, कारण आपण त्या काळात ह्या स्टेशनला नव्हतात माझ्या माहितीप्रमाणे. असो, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक पार पाडली, त्याबद्दल बालसिंग आणि आमचे मित्र बालसिंग साहेब आणि घुले, भाऊसाहेब घुले आणि त्यांचे सर्व सहकार्यांचे आभार मानतो. आता मी जादा आपला काही वेळ घेत नाही, फक्त नवीन अध्यक्षाला एक सूचना करतो की आपल्याला आपल्या सुदैवाने अतिशय चांगल्या प्रधान जिल्हा न्यायाधीश लाभलेले आहेत आणि त्यांचा भविष्यात आपल्याला त्यांचा म्हणजे चांगलाच कार्यक्रम होईल, त्यावेळेस आपण सर्वजण मुंबईला जाऊ अशा एक नवीन वर्षाची एक मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपल्या अध्यक्षांना एक विनंती करतो की ज्या काही नवीन आपल्या योजना ज्या असतील याच्या बारच्या, तर त्या आपण त्याचं मॅडमच्या माध्यमातून फॉलो घ्यावं, त्यांच्याकडनं सहकार्य राहील. आणि शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी मान्य जिल्हाधिकारी असतील, मान्य पालकमंत्री असतील, त्यांच्या वतीने आपल्याला ग्वाही देतो की जे जे आपल्याला करता येईल आपल्या बारसाठी, तर शासनाच्या वतीने आपण निश्चितच ते सर्व पार पाडू. आणि आजचा जो आपण चांगला याचा कार्यक्रम आयोजित केला आणि सुरुची भोजन ठेवलं त्याबद्दल मी आपले आभार मानतो.
आजच्या कार्यक्रमाचे आदरणीय अध्यक्ष माननीय प्रधान जिल्हा सत्र न्यायाधीश अंजू शेंडे मॅडम यांनी आपला अमूल्य वेळ दिलेला आहे, त्यांचं मी प्रथमतः मनपूर्वक आभार मानतो. तसेच आपल्या कार्यक्रमाचे सरकारी वकील सतीश पाटील साहेब, ज्येष्ठ विधिज्ञ भोर साहेब, तसेच आपले माजी अध्यक्ष सतीश.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.